तर नमस्कार मंडळी, आज आपण अशा चार पाच घटना बघणार आहोत ज्या अपडेटेड किंवा तुम्हाला या पाहायला पाहिजेत की नक्की काय चाललेलं आहे. या संपूर्ण घडामोडीवर आपलं हे लक्ष असताना आज आपण घेऊन आलेलो आहोत काही चार पाच घडामोडी, त्याबद्दल आपण बघूया. तर पहिली जी आहे ती पहिली घटना म्हणजे आपण छत्रपती संभाजीनगरमधून ही घटना आहे. आणि जर एखादा व्यक्ती गुन्हा करत असेल आणि तो एखाद्याचा खून किंवा काही कुठलाही गुन्हा करत असेल तर त्याने दहा वेळा विचार करायला पाहिजे, कारण की छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये ही <clears throat> घटना घडलेली आहे. तर काय झालं होतं की नवनाथ जगधने हा शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस तारखेला सायंकाळी विहिरीत उडी मारण्यासाठी गेला होता, परंतु त्यावेळी नातेवाईकांनी समज घालून त्याला घरी परत आणले. त्यानंतर शनिवारी रात्री त्याने घराच्या छतावर तो झोपला असता त्याने विषारी औषध प्राशन केले आणि तिथून तो निघून गेला आणि गावाजवळील मक्याच्या शेतात सोमवारी एकतीस तारखेला त्याचा मृतदेह आढळून आला. तर यामध्ये तो लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होता आणि त्यानंतर जी मुलगी होती, ती महिला होती, तिने सुद्धा आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. तर याबाबत त्याला जन्मठेप का झाली होती की <clears throat> नवनाथने अंबड जिल्हा जालना येथील पोलीस स्टेशन येथे सहा वर्षीय मुलाचा खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता आणि या प्रकरणी त्याला जन्मठेपेची शिक्षणा शिक्षा जी सुनावण्यात आली होती आणि त्यानंतर तो एका महिन्याच्या पॅरोलवर सुट्टीवर तो बाहेर आला होता. आणि त्यानंतर जी त्याची जी शिक्षा आहे त्याला नकोशी वाटत होती, म्हणजे आपण जे कृत्य केलेलं आहे ते अक्षरशः त्याला भयानक वाटत होतं आणि ती शिक्षा त्याला असह्य झाली. जन्मठेपेची शिक्षा त्याला असह्य झाल्याने शेवटी तो पॅरोलवर आल्यानंतर त्याने असं हे पाऊल उचललेलं आहे. अशी एक छत्रपती संभाजीनगरमधून माहिती होती. तर पुढील माहिती, पुढील जी घटना आहे ती पाहूयात. तर पुढची घटना आहे सरपंच Santosh deshmukh यांच्या हत्येबाबत किंवा जे त्यांची हत्या झालेली आहे त्या नराधमांना अजून शिक्षा का होत नाही असाच प्रश्न सर्वत्र अनेक लोक उपस्थित करत आहेत. परंतु सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की ज्यावेळेस जी ईद होती, मुस्लिम बांधवांची जी ईद होती आणि त्यानंतर त्यावेळेस काय झालं होतं की सरपंच या नात्याने Santosh deshmukh प्रत्येक रमजान ईदला मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन त्यांना शुभेच्छा द्यायचे. म्हणजे ज्यावेळेस त्यां त्यांचं त्या त्यांच्याबरोबर हे घडायच्या अगोदर ते प्रत्येक मुस्लिम बांधवांच्या घरी जायचे आणि त्यानंतर त्यांना शुभेच्छा द्यायचे, त्यांच्यासोबत ते आहार घ्यायचे, त्यानंतर त्यांना शुभेच्छा द्यायचे. परंतु यंदा सरपंच हयात नसल्याने त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी रमजान वेळी मुस्लिम बांधवांच्या भेटी घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तर धनंजय देशमुख मुस्लिम मोहल्ल्यात गेले त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले होते असं व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढची ईद दणक्यात साजरी करू असं संतोष अण्णा म्हणाले होते. असे असताना अनेक मुस्लिम बांधवांचा कंठ दाटून आला होता. म्हणजे इथं बघा की त्यांनी त्यांच्या गावामध्ये कधीच असा जातीवाद केला नाही, भेदभाव केला नाही. कुठल्याही जातीची तेथील लोक असू द्या, त्यांनी सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला होता असं त्यांचं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु या नराधमांनी त्यांना सोडलं सुद्धा नाही. तर अशी ही घटना होती. तर पुढची घटना आपण बघूया. तर पत्रकार परिषदमध्ये Sunita willams यांना विचारण्यात आलं की वरून भारत हा कसा दिसतो, त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं आहे की लवकरच आपण भारताला भेट देणार आहोत आणि त्यांच्या या म्हणण्यानुसार अंतराळ संशोधन क्षेत्रात भारताची भूमिका नेहमीच महत्त्वाची राहील. भारताची उपस्थिती आंतरराष्ट्रीय पातळीवर वाढत आहे. अंतराळातून भारताला पाहिल्यावर भारताच्या छोट्या छोट्या शहरांच्या शहरांमध्ये दिव्यांची जी रोषणाई होती ती पाहायला मिळाली. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी हे दृश्य खूपच अविश अविश्वसनीय होतं. त्याचबरोबर तसेच Sunita willams यांनी म्हटले की हिमालयाच्या बर्फाच्छादित म्हणजे बर्फामध्ये पर्वतांना अंतराळातून पाहणे विलक्षण होते. अंतराळात स्थानकात असताना दोन्ही अंतराळवीरांनी त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित केलं होतं. त्याचबरोबर त्यांना बाहेरच्या जगातील गोष्टींबद्दल काही माहिती नव्हते, मात्र त्यांना खात्री होती की ते सुरक्षितपणे पृथ्वीवर उतरणार आणि परततील असं त्यांनी म्हटलेलं आहे.